नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक अ मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या उमेदवार प्रिया मयूर गांगुर्डे पाटील यांना जनतेकडून प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यावर मतदारांचा वाढता विश्वास आणि पाठिंबा दिसून येत आहे. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस या महाविकास आघाडीचा एकत्रित पॅनल मैदानात उतरला असून या संपूर्ण पॅनलला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान घराघरात संवाद साधताना नागरिकांनी विकास, स्थानिक प्रश्न आणि महिलांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आहे. विशेषतः महिला वर्ग, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रिया मयूर गांगुर्डे पाटील यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. ही लढाई पदासाठी नाही, तर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आहे, असे मत प्रिया गांगुर्डे पाटील यांनी व्यक्त केले. नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक आणि प्रभावीपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी केला. एकूणच प्रभाग क्रमांक एक अ मध्ये महाविकास आघाडीच्या या पॅनलला मिळणारा प्रतिसाद पाहता निवडणूक रंगणात होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.